प्रभाग क्रमांक बावीस मध्ये भाजपनं बुधवारी दमदार शक्ती प्रदर्शन केले. नगरसेवक किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयाचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन सुद्धा करण्यात आले.
प्रभाग क्रमांक बावीसचे नगरसेवक किसन जाधव यांच्या रेल्वे लाईन्स सोनामाता प्रशालेसमोरील संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात झालं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रारंभी भारतीय जनसंघाचे सहसंस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं ढोल ताशांच्या निनादात फटाक्यांची आतषबाजी करत पालकमंत्री जयकुमार गोरे यांना भला मोठा हार घालून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यामुळं अवघा परिसर भाजपमय झाला होता, तर जय श्रीरामचा नारा घुमल्यानं अवघा परिसर भगवामय झाला होता. यावेळी बोलताना प्रभाग क्रमांक बावीसच्या सर्वांगीण विकासासाठी किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून भरीव कामे केल्याचं भरीव कामे केल्याचे गौरवोद्गार पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काढले. आमदार देवेंद्र कोठे यांनी किसन जाधव यांचं कार्य लोकाभिमुख आणि प्रभावी नेतृत्वाचं उदाहरण असल्याचं सांगितलं. सोलापूर शहर मध्य विधानसभेत इच्छा भगवंताची परिवारानं बजावलेल्या किंगमेकर भूमिकेचा विशेष उल्लेख त्यांनी केला. लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सक्षम नेतृत्व घडल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी नगरसेवक किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, नगरसेविका चैताली शिवराज गायकवाड, दत्तात्रय नडगिरी, प्रभाग क्रमांक तेवीसचे नगरसेवक राजशेखर पाटील, प्रभाग क्रमांक सोळाच्या नगरसेविका कल्पना संतोष कदम, अंबादास जाधव, अमोल गायकवाड, विनोद गायकवाड, ॲडव्होकेट किरण गायकवाड, चेतन नागेश गायकवाड, उमेश जाधव, शरद शिंदे, निलेश कांबळे, संतोष गायकवाड, अजिंक्य जाधव, कार्तिक जाधव, माऊली जरग, शहाजहान शेख, शिवा पाटणकर, तेजस गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, प्रथमेश पवार, माणिक कांबळे, फिरोज पठाण, वसंत कांबळे, महादेव राठोड, हुलगप्पा शासम, अजिंक्य शिंदे, सचिन राऊत, ऋषी येवले, दिनेश आवटी, नागेश जाधव यांची उपस्थिती होती. याप्रसंगी नगरसेवक किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या शुभ हस्ते मी ज्या भागातनं प्रतिनिधित्व करतो क्रमांक बावीस याचं नूतन भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचा शुभारंभ जिल्ह्याचे सक्षम नेतृत्व असलेले पालकमंत्री आपले जयाभाऊ गोरे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यालयाचं फीत कापून शुभारंभ झालं. आणि शुभारंभाच्या नंतर स्वर्गीय पंडित दीनदयाल यांच्या प्रतिमेस आज दीप प्रज्वलन करून या कार्यालयाचं शुभारंभ झालं. या प्रसंगी शहरमध्येचे दमदार युवा आमदार आदरणीय देवेंद्रदादा कोठे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि या कार्यक्रमास आवर्जून आमचे सहकारी नगरसेवक लोक नेतृत्व नागेश अण्णा गायकवाड, आमच्या सहकारी नगरसेविका सौ चैत्रालीताई गायकवाड, आमचे सहकारी नगरसेवक दत्तात्रयजी नडगिरी, आमच्या या ठिकाणी मोदी भागातील नगरसेविका सौ कदमताई, त्याच पद्धतीनं सोरेगाव परिसरातील नगरसेवक श्री पाटील साहेब, या सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये आमचे युवा सहकारी शिवराजजी गायकवाड, अमोलजी गायकवाड, अंबादास भाऊ जाधव आणि आमच्या भागातील सर्व सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या कार्यालयाचा शुभारंभ झाला.
दरम्यान माजी महापौर श्रीकांचना यन्नम आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या धर्मपत्नी मोनिका कोठे यांनी देखील किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयाला भेट देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.